नमस्कार, मिनी मंत्रालयाचं महायुद्ध या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील तासगाव या तालुक्यात. स्वर्गीय आबांचा बालेकिल्ला म्हणून या तालुक्याची ओळख संपूर्ण राज्यभर आहे. याच आबांना आमदारकीच्या निवडणुकीत शह देण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या तालुक्यात हजेरी लावली होती. आबांच्या साधेपणामुळे आबा राष्ट्रवादीचा चेहरा तर सर्वसामान्य जनतेच्या मनातील ताईत बनले होते. आबांच्या खांद्याला खांदा देणारे व डॅशिंग म्हणून ओळख असणारे सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील हे देखील याच तालुक्याचे नेते आहेत. आबांनी व काकांनी या तालुक्याचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. या आबा आणि काका गटात मोठा वाद निर्माण झाला आहे आणि हाच वाद या मिनी मंत्रालयाच्या महायुद्धात दिसणार का, बघूयात मिनी मंत्रालयाचा महायुद्ध या विशेष कार्यक्रमात. बघूयात आपल्यासोबत आहेत आरपीआयचे युवक अध्यक्ष, जाणून घेऊयात त्यांच्याकडून या महायुद्धाची रणनीती.
मी संदेश भंडारे. आता आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्यासाठी आपण तासगाव तालुक्यातनं सहा जिल्हा परिषद गट आहेत आणि बारा पंचायत समितीचे गण आहेत. या सगळ्या ठिकाणी आपण गेल्या पाच वर्षामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं तिथे समाजकार्य केलेलं आहे. शेता शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं चांगल्या पद्धतीचं योगदान दिलेलं आहे. पाचवा मैलवरती बसस्टॉपचं काम केलेलं आहे. तासगाववरती तासगावच्या पी डी पी कॉलेजवर महिलांसाठी मुलींसाठी बसस्टॉपचं काम केलेलं आहे. वंजारवाडीमध्ये सुद्धा आपण एस टीचं पिकअप शेड आदरणीय नामदार आठवले साहेबांच्या फंडातनं केलेलं आहे. अशी सगळी कामं करत असताना आम्हाला असा अंदाज आहे की भाजपनं आम्हाला सत्तेमध्ये घेण्यासाठी आमची भाजपची केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये युती आहे, तर इथंसुद्धा भाजपनं आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे, थोड्या जागा दिल्या पाहिजेत. जर आम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं नाही तर मात्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सहा आणि बारा म्हणजे पंचायत समितीच्या बारा आणि प जिल्हा परिषदच्या सहा सीटांच्या वरती बऱ्यापैकी इलेक्शनला उभी राहील. आमची गावागावामध्ये मतदारसंघामध्ये शंभर शंभर दोनशे दोनशे पाचशे पाचशे अशी मतं आहेत. रिपब्लिकन पक्षाची गावागावामध्ये मतं आहेत. ती मतं खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. S T S C O B सीचं सोशल इंजिनिअरिंग करण्यामध्ये आता आम्ही यशस्वी झालेलो आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा चंचू प्रवेश पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये करण्याची आमची भूमिका आहे.
निवडणुकीनंतर कोणती विकासाची कामे मार्गी लावणार आहात?
ह्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये युवकांच्या हाताला काम नाही आहे. या परिसरामध्ये तासगावमध्ये एम I D C नाही आहे. एम I D C कशी केंद्रातनं येईल किंवा राज्याच्या राज्यात आणि केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं सरकारकडं आणि आदरणीय खासदारांच्या बरोबर आम्ही राहून किंवा खासदारांच्या पाठीमागं राहून आम्ही हा असा रेटा लावणार आहे की येणाऱ्या काळामध्ये तालुक्यामध्ये चांगली एम I D C झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिण्याचा प्रा शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न जवळजवळ संपत आलेला आहे. त्या ठिकाणी पाणी या वर्षभरामध्ये येणारच आहे, पण लोकांच्या युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी म्हणून आम्ही इथं एम I D सीचा एक मोठा प्रोजेक्ट आणण्याची भूमिका घेतोय.
आपल्यासोबत आहेत जिल्हा शेकापचे युवा आघाडीचे अध्यक्ष, त्यांचं काय म्हणणं आहे बघून घेऊयात.
आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात युवक जे येतील त्यांना उभा करण्याची विचार करत आहे. तसंच आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचे जे पक्ष असतील त्यांना सुद्धा सोबत घेण्याचा विचार करत आहे. आणि हे जे बरबटलेलं राजकारण आहे, जे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे, त्या राजकारणाला एक नवीन पर्याय म्हणून शेतकरी कामगार पक्ष उभा राहणार आहे. कारण भाई एन डी पाटील असतील, गणपतराव कोळी असतील किंवा हा जो सांगली जिल्हा आहे क्रांतिसिंह नाना पाटलांचा आहे, जो जे क्रांतिसिंह नाना पाटील शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते त्यांच्या विचारानं चालणारा हा पक्ष आहे. तर इथं मोठ्या प्रमाणात आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. शेतीला पाणी नाही आणि पाणी असेल तर लाईट बिल वाढलेलं आहे आणि लाईट बिल वाढल्यानंतर शेतकऱ्यांच्या पंपाचे मोठ्या प्रमाणात वीज कनेक्शन तोडले जात आहेत. आणि हे वीज कनेक्शन तोडताना येथील आमदार असतील, खासदार असतील, कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाहीत, ते आपापल्याच राजकारणामध्ये गुंतलेले आहेत. तर शेतकरी कामगार पक्ष इथून पुढे असा अजेंडा घेऊन जाईल की शेतकरी आणि शेतमजुरांच्या हिताचे जे प्रश्न असतील, गोरगरिबांचे जे प्रश्न असतील ते शेतकरी कामगार पक्ष लावून धरेल आणि इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात गोरगरीब आणि निर्व्यसनी तरुणांना संधी देण्याचं काम शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये केल्याशिवाय राहणार नाही.
युवकांसाठी तुमचं काय योगदान असणार आहे?
तरुण युवकांच्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा ज्या सरकारी शाळा आहेत आपल्या किंवा कॉलेजच्या जे शाळा आहेत, आता पहा आपण पाहता एस टीमध्ये मुलींना मोठ्या प्रमाणात त्रास होतो, तर तिथं कोणत्याही प्रकारची पोलीस स्टेशन असेल किंवा प्रशासन असेल त्यांची व्यवस्था अजिबात नाही. स्टँडवर गेला तर तिथं सुद्धा गुंडगिरी माजलेली आहे. तर ह्या गुंडगिरीच्या विरोधात शेकाप आवाज उठवणार आहे. तसंच येथील तरुण प्रबोधन आणि विचार विचारसरणीला धरून होण्यासाठी म्हणजे वैचारिक तरुण होण्यासाठी सुद्धा शेतकरी कामगार पक्ष प्रबोधनाची चळवळ या इलेक्शनच्या माध्यमातून चालवणार आहे की बाबा राजकारण वाईट नाही, तर राजकारण करणारे काही पक्ष आणि नेते त्यांचं तत्वज्ञान वाईट आहे.
जे पक्ष आणि जे नेते चांगलं तत्वज्ञान घेऊन जातात त्यांचं राजकारण सुद्धा चांगल्या हिताचंच असतं असं मला वाटतंय.
या मिनी मंत्रालयाच्या महायुद्धात शेकापची काय भूमिका असणार आहे हे जाणून घेऊयात.
अ, मी अर्जुन थोरात, शेतकरी कामगार पक्षाचा सांगली जिल्ह्याचा सहचिटणीस आहे. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा समविचारी पक्षांना सोबत घेऊन, म्हणजे डाव्या पुरोगामी पक्षांना सोबत घेऊन, अर्थात भाजप आणि शिवसेना हे जातीयवादी पक्ष सोडून सांगली जिल्ह्यातील काही जागा ताकदीने लढवणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आमच्या शेतकरी कामगार पक्षाची पॉकेट्स आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं लढवून जिंकून येऊ अशी आम्हाला खात्री आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा तेथील सर्व जनतेला एक चांगलं असं प्रशासन देण्याचा प्रयत्न करेल.
आतापर्यंत तुम्ही शेतकरी आणि कामगार प्रश्न सोडवले आहेत.
तसे बेदाना, द्राक्ष किंवा ऊस आंदोलनसुद्धा आम्ही मोठ्या ताकदीनं केली. ऊस आंदोलनामध्ये हिरिरीने आमचा शेतकरी कामगार पक्ष सहभागी झाला. त्याचबरोबर कोणत्याही अडीअडचणी असू देत पक्षाच्या, भाजीपाल्याचं मार्केट असू दे किंवा शेतकरी आत्महत्या असू द्यात, अशा अनेक ठिकाणी शेतकऱ्याचे जिथे जिथे शेतकऱ्यावर अन्याय झाला त्या प्रत्येक ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष हा उभा राहिला. व कामगारांच्या बाबतीत बोलायचं झालं तरी शेतकी शेतमजूर कामगार असू दे किंवा कुठल्याही मोठ्या एखाद्या ऑफिसमधला कामगार असू दे किंवा एखाद्या सरकारी ह्याच्यातला कामगार असू दे, त्याला पाठीशी उभा राहण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाने केलेलं आहे.
आबांच्या निधनानंतर या निवडणुकीला तुम्ही कसे सामोरं जाल? राष्ट्रवादीचे नेते आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून माहिती.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन हजार निवडणुकीच्या संदर्भात, परंतु येणारी ही मिनी मंत्रालयाची जी निवडणूक आहे, ज्या महाराष्ट्राला नेते पुरवणारं मिनी मंत्रालय म्हणतात, त्या ग्रामीण भागातून आलेले सर्व नेते मंडळी माध्यमातून हे थेट अशा या मिनी मंत्रालयामध्ये आबा घडे, आबा जवळजवळ दहा वर्षे गोरगरिबांनी त्या ठिकाणी त्यांनी केलं. ते मुशीतून तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आणि आम्हाला आबांच्या एक आचाराची, विचाराची ठेवण आणि संसाराची सर्वसामान्य गरीब माणसं आणि आम्ही आबांच्या मुशीतून एवढे तयार झालेलो आहोत की आमच्या कवठेसारख्या खेडेगावामध्ये आज आम्ही आमच्या राष्ट्रपतीच्या माध्यमातून जवळजवळ गावाचा शंभर कोटीपर्यंत आम्ही विकास केलेला आहे. आमचं गाव हरित क्रांतिकारी आणण्यामध्ये आबांचा फार मोठा सहभाग होता. आज आमचं कवठेकंद गाव हे जवळजवळ सहा हजार ओलेदाखले क्षेत्र आलेलं गाव आहे, जवळ दहा बारा हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे आणि अशा गावामध्ये महाराष्ट्राचं पहिलं सचिवालय, त्याचबरोबर एक कोटी दहा लाखाचं फिल्टर प्लॅन्ट, जा गावामध्ये शाळांच्या इमारती, मार्बल ग्रँड असलेली इमारती, शाळांची इमारती, शाळेचा गुणवत्ता दर्जा, शाळेचे नंबर जिल्ह्यामध्ये पहिले आलेले अशा शाळा गावात आज संपूर्ण डांबरीकरण, गटारीकरण आणि निर्मल ग्राम योजना आणि तंटामुक्ती गाव असे विविध योजनांचे पुरस्कार मिळालेले कवठेएकंद गाव हे गाव गेल्या पंचवीस वर्षामध्ये रामचंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, आज गावाचा विकास करत असताना आम्हाला जो आबांच्या कार्यपद्धतीतून आलेला जो अनुभव आणि शासनाच्या विकास निधीतून पैसा आणण्याचं आमचं जे कला अवगुण आबांच्याकडून आम्ही जे शिकलो त्या माध्यमातून आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषदेची जर संधी मिळाली पक्षाकडून तर निश्चितपणे आम्ही सर्वसामान्य गोरगरीब माणसाला न्याय देण्याचं काम या जिल्हा परिषद मिळालेल्या संधीतून आम्ही ह्या ठिकाणी गरीब माणसाला न्याय देण्याचं काम करू आणि मिळालेल्या संधीत आम्ही या ठिकाणी सोने करून दाखवू की जेणेकरून आज आबांची जी पोकळी निर्माण झालेली आहे, कार्यकर्ता आबांच्या मशीन तयार झालेला आहे, परंतु या ठिकाणी आबांची गैरहजेरी आम्हाला जाणवणार आहे, तरीसुद्धा आम्ही एकजुटीनं माननीय पक्षाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब तसेच अजितदादा आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणे घवघवीत या ठिकाणी यश निर्माण करू आणि जिल्हा परिषद आमचा राष्ट्रवादी झेंडा आम्ही निश्चितपणे फडकून दाखवू ही आम्ही या ठिकाणी या मुलाखती निमित्तानं आम्ही ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आम्ही निश्चितपणे राष्ट्रवादीच्या पाठीमागं आमच्या पाठीमागं आमचं गाव आमचं खंबीरपणे उभं आहे, मतदारसंघ उभा आहे. पंचक्रोशीमध्ये आमच्या कामाची वाकबगार केलेली कामाची माहिती सर्वसामान्य जनतेला आहे आणि निश्चितपणे आम्ही या जिल्हा परिषद संधी जर मिळाली तर मला त्या ठिकाणी मी निश्चितपणे सर्वसामान्य न्याय देण्याचं काम करू आणि धडाडीनं काम करून दाखवू आणि आबांचं नाव सार्थक करून दाखवू की आबांनी केलेल्या कामाच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही निश्चितपणे या ठिकाणी राष्ट्रवादीचा झेंडा फडकत राहू, एवढीच विनंती.
आज मतदारसंघात अ, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. नदी उशाला आणि कोरड घशाला, प्रादेशिक नळ पाणी पुरवठा अ, असून सुद्धा अ, खोळंबा झालेला आहे आणि प्रादेशिक कोणच लक्ष देणार, लोकप्रतिनिधी लक्ष देणार ते आणि जनतेचं मात्र पाण्यासाठी हाल होत आहे. येरळा अ, बारमाही झाली पाहिजे, मग सहा महिने असो आठ महिने असो, पण येरळेची जी आवर्तन आहेत आणि शेतीचा प्रश्न आता गंभीर होत चाल चाललेला आहे आणि त्या बाबतीत लोकप्रतिनिधी लक्ष घा- अ, घालावं अ, अशी माझी इच्छा आहे.
उमेदवार कसा असला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
उमेदवार हा सुशिक्षित असावा, जनतेची सेवा करणारा असावा, शिकला सवरलेला असावा, किमान ज्या भागामध्ये आपण राहतो त्या भागाचं त्याला ज्ञान असावं, सांडपाण्याची व्यवस्था असावी, त्याच्याबरोबर शिक्षणाला महत्त्व देणारा असावा, तरुणांच्या हाताला काम देणारा असावा. आज आम्ही जे बघतोय, जे आम्ही अनुभव घेतोय की ज्या ज्या भागामध्ये आज ग्रामीण रुग्णालय आहे त्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था तर इतकी वाईट आहे की डॉक्टर कधी जागेवर नाही आणि जो कारभार होतोय तिथं असणार ते ब्रदर असतील, सिस्टर असतील, त्यांच्या वतीने तो कारभार होतोय. कित्येकदा असं घडतं की साप चावलेले काही महिला येतात, त्या महिलांच्या बाबतीत तर डॉक्टर कधी तिथं नसतातच. आमच्याच भागामध्ये तासगावच्या या या भागामध्ये एक दोन महिन्यापूर्वी अशी एक घटना घडलेली आहे की डॉक्टरांनी एका पुंदीच्या व्यक्तीच्या हाताचं ऑपरेशन केलं, धसाड घुसल्यानंतर त्या माणसाचा हात निकामी झाला. आम्ही तर दाद मागायची कोणाकडं? अशा अवस्था होऊन बसल्या की नेता झा नेते सगळे झाल्यात तुपाशी आणि आता जनता झाल्या सगळी उपाशी.
अ, मागील पाच वर्षात काय विकास कामे झाल्यात का?
मागील पाच वर्षात खऱ्या अर्थानं विकास कामे म्हणजे पोकळ आश्वासनच झाली, परंतु विकासाच्या नावानं अजून तर काही विकास कुठला दिसत नाही. तशा पद्धतीनं म्हटलं तर तासगाव तालुक्याचं जे सहकारी साखर कारखाना आहे तो खऱ्या अर्थानं चालू झाला पाहिजे. प्रमुख मागणी आहे. कोण चालू करतंय, कशा पद्धतीनं चालू करतंय हे ना जनतेला किंवा आम्हा ऊस उत्पादकांना महत्त्वाचं नाही, पण कारखाना चालू झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी कोणतं पाऊल उचलणार आहेत की तासगाव कारखाना चालू कशा पद्धतीने करणार आहेत, मग तो सभासदांचा राहणार का खाजगी होणार हा प्रश्न गौण आहे. तरी सुद्धा हा सहकारी साखर कारखाना झाला पाहिजे, कारण या भागातल्या प्रत्येक ऊस उत्पादकांची आता एवढी फार मोठी गोची झालेली आहे की आपला हक्काचा कारखाना बंद असल्यामुळे आता बाकीचे कारखाने या भागातल्या सर्वसामान्य सभासदांना वेठीस धरले जाते. एक एकर ऊस तोडायचा झाला तर पाच पाच दहा हजार रुपये घेतले जाते. ह्याच वर्षी जरा थोडीशी ऊसाची अडचण असल्यामुळे तो जरा भाग कमी झालेला आहे, पण गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी या दोन तीन वर्षात कारखाना बंद झाल्यापासून भयानक ह्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हाल चालू आहे. तर खऱ्या अर्थानं तासगाव कारखाना लवकरात लवकर चालू व्हावा आणि विकासाचं मंदिर पुन्हा एकदा उभं राहावं अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
निवडून आलेल्या उमेदवाराकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
रस्ते, पाणी आणि तरुणांच्या हाताला काम ह्या सगळ्यात महत्त्वाच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत या गोष्टीचा अभ्यास करणारी जर व्यक्ती असेल तर आम्ही सगळे मिळून त्या व्यक्तीच्या पाठीशी ठामपणे उभा राहावं. मग तो पक्ष कोणताही असो, फक्त उमेदवाराला जनतेची जाण असली पाहिजे आणि त्याच्या कर्तव्याशी तो एकनिष्ठ असला पाहिजे.
तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी बॅकफूट बॅकफूटवर गेली असं म्हणता येणार नाही. कुठलीही निवडणूक घेतली, अगदी ग्रामपंचायतपासून सोसायटीपासून की आता येणार झालेल्या नगरपालिकेपासून, तासगाव नगरपालिकेत आम्ही बरोबरीत आहे. दोनशे मतांना आमचा पराभव झाला आहे. तोही पराभव काही कारणामुळे झाला की शेवटच्या रात्रीच्या काय गुत्त्यामुळे झालेला आहे. तासगाव कवठेमहांकाळची नगरपंचायत आमच्या ताब्यात आलेली आहे, त्यामुळे तासगावमध्ये किंवा कवठेमहांकाळमध्ये राष्ट्रवादी बॅकफूटवर गेली असं म्हणता येणार नाही.
या निवडणुकीत आबांची उणीव भासते का?
शंभर टक्के आबांची उणीव भासते आणि आबांनी केलेल्या कामाची उणीव या ठिकाणी आम्हाला नेत्यांना भासते, पण सर्वसामान्य माणसांच्यावरती आबाच्या कामाचा अजून सुद्धा अगदी डोंगरा एवढे त्या कामाचे उपकार आहेत, त्यामुळे लोक आम्हाला विसरत नाहीत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सहाच्या सहा जागा ह्या गेल्या वेळेला आलत्या तशाच राष्ट्रवादीच्या निवडून येतील. बाराच्या बारा पंचायत समितीचे सदस्य हे राष्ट्रवादीचे होतील यात आम्हाला तिळमात्र शंका नाही. ग्रामीण भागामध्ये जरी नेते मंडळी कुठेही कोण इकडे तिकडे गेला असला तरी सुद्धा या मतदारसंघातला सर्वसामान्य माणूस आर आर पाटील आणि राष्ट्रवादी यांना सोडून शंभर टक्के जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात सामील होत आहेत, त्याबद्दल तुमच्या काय हालचाली आहेत?
राष्ट्रवादीचे काही नेते मंडळी सामील होत असतील, पण काय झालंय, काही लोकांना सत्तेशिवाय सत्तेशिवाय ती माणसं जगू शकत नाहीत अशी परिस्थिती माणसांची झाल्या. पण त्यांच्या पाठीमागची जी मंडळी जी सर्वसामान्य लोक आहेत ती लोक जात नसल्यामुळं त्या लोकां सर्वसामान्य माणसांच्या मध्ये आम्ही जाऊन त्यांची प्रतिक्रिया घेतल्या की तुम्ही जर नेता तुमचा राष्ट्रवादीमध्ये कोणतरी गेला असेल तर राष्ट्रवादीतनं तर तुमची काय प्रतिक्रिया, तर त्या लोकांनी सांगितलंय की आबांनी एवढे उपकार आमच्यावरती केलेले आहेत कामाच्या रूपानं की आज पंधरा वर्ष ज्या वेळेला आबांनी मंत्रिपद भोगलं त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांचा मग या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न असेल, ताकारी, टेंभू, आरफळ या योजनांचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजनांचा प्रश्न असेल, या सगळ्या योजना आबांनी केल्यामुळं आणि या योजनांची बिलं टंचाईमधनं आबा भरत असल्यामुळं लोकांना त्याची झळ बसली नाही. त्यामुळं सर्वसामान्य लोक म्हणतात आम्हाला आबाच पाहिजे, आम्हाला राष्ट्रवादीच पाहिजे आणि आबांचेच कार्यकर्ते पाहिजेत. अशी परिस्थिती असल्यामुळं गेलेल्या माणसांचा या निवडणुकीवरती या सर्वसामान्य माणसांच्यावरती कुठलाही परिणाम होणार नाही आणि या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता तासगाव आणि कवठे महांकाळमध्ये राहील या बाबतीत मला कुठलीही शंका नाही.
नगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेने तुम्हाला साथ दिली नाही, पण या महायुद्धात साथ देणार का?
नगरपालिकेत सुद्धा साथ दिली आम्हाला, सर्वसामान्य जनतेनं साथ दिली, आम्ही बरोबरीत आहे. आमच्या आठ सीटा निवडून आल्या, किरकोळ सीटा कुठेतरी किरकोळ थोड्या मतामध्ये पडल्या आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा दोनशे मतानं पडलेला, म्हणजे आम्हाला एक शंभर सव्वाशे मतं पाहिजे होती. अशा परिस्थितीत आम्हाला साथ दिली असं म्हणता येणार नाही, साथ दिलेली आहे. पण या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातला आमचा स्वाभिमानी कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस कधीही आमच्यापासून बाजूला गेलेला नाही. आज कितीतरी वर्षाचा प्रश्न आहे आणि आता सुद्धा जाणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला जनता शंभर टक्के या महायुद्धात साथ देणार.
तुम्ही काँग्रेसबरोबर युती करणार का या या मिनी मंत्रालयाच्या महायुद्धात?
या महायुद्धामध्ये काँग्रेसबर युती हे आमच्या वरिष्ठ नेते मंडळींचा, मग आमदार वहिनी असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांचा हा विषय आहे. ते या ठिकाणी त्यांच्याशी कशा पद्धतीने युती करायची काय हे ठरवतील आणि ते निर्णय घेतील.
सोशल मीडियाद्वारे तुम्ही राष्ट्रवादीची पक्षाची रणनीती नागरिकांपर्यंत कशी पोहोचवणार आहात?
राष्ट्रवादी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्याकडे आता तीन हजार व्हॉट्सअप ग्रुप आहेत, फेसबुक आहे, ट्विटर आहे, या माध्यमातून जनतेशी मी जोडलेले आहेत ग्रुपद्वारे. आणि जिल्हा परिषदचे जे जे गण आहेत, गट आहेत, त्या गटातून ते व्हॉट्सअप ग्रुप चालू केलेले आहेत त्या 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 विभागातून. आणि ते काम मी <clears throat> पक्षाचं ध्येय धोरण सगळे पोचवतो तिथल्या तिथं त्या ठिकाणी.
यावेळी जनता तुम्हाला साथ देणार का?
आता बघितलं तर जास्तीत जास्त सोशल मीडिया बघितलं तर राष्ट्रवादीचीच आहे, भाजपची कमी आहे, दोन नंबरवर आहे, तीन नंबरला शिवसेना आहे. राष्ट्रवादी सोशल मीडिया जास्तीत जास्त ग्रुप आपले राष्ट्रवादीचेच आहेत आज पाहिलं तर.
पण सोशल मीडियापेक्षा कामाचा बोजवारा काय आहे याच्यावर जनता साथ देते, काय म्हणाल?
कामाचं नाही, आता ते भाजपनं काय केलंय, रणनीती अशी ठरवली की मग पैसा वाटप वाटप करायचं आणि सगळं विकत घ्यायचं. त्यामुळं जिकडं कौल पैशाचा आहे तिकडंच जनतेचा कौल असा मान्य होतोय तो.
प्रत्येक माणसाला घडवण्यासाठी एका गुरुची गरज असते. तसेच आता आपल्या बरोबर आहेत आबांचे गुरु, ब- जाणून घेऊयात त्यांची माहिती.
माझं नाव सुखदेव तुकाराम पवार. मी आर आर पाटील आबा यांना लहानपणापासून म्हणजे तिसरीपासून सातवीपर्यंत ज्ञानाचे धडे माझ्या परीनं दिले आणि त्यातून ते आमदार झाले. जिल्हा परिषदेचे प्रथम सदस्य होते. अकरा बारा वर्षे त्याने जिल्हा परिषदेमध्ये गा कामकाज गाजवलं आणि त्यातून त्यांना आमदार आमदार पदाचं तिकीट मिळालं, आमदार झाले, उपमुख्यमंत्री झाले. गृहमंत्र्याचा कारभार त्यांनी दहा अकरा वर्ष अतिशय महाराष्ट्रामध्ये शांततेनं चांगल्या पद्धतीनं कार्य केलं. असा हा माणूस महाराष्ट्राला अत्यंत गरजेचा, गोरगरिबांची सेवा करणारा माणूस हवा होता. पण नीतीपुढं आमचं काही चाललं नाही. हे आमचं दुर्भाग्य महाराष्ट्रातल्या लोकांचं की आबा अवेळी आमच्यातून निघून गेले आणि राहिलेलं अपूर्ण कार्य त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, आमदार सुमंत आहेत, स्मिता पाटील आहेत, यांच्या हातून घडावं अशा तऱ्हेची ईशचरणी प्रार्थना करून हे जे जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये राष्ट्रवादी आणि आर आर पाटील आबांचं कार्य डोळ्यापुढं ठेवून भरघोस मतानं त्या उमेदवारांना विजयी करावं अशा तऱ्हेची इच्छा प्रदर्शित करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.